मी लढणार तर केजरीवालांच्या विरोधातच लढणार आणि जिंकून दाखवणार. ज्यावेळी नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघातून निवडणूक न लढवता दुसऱ्या मतदारसंघातून निवडणूक लढा असं अमित शहांनी प्रवेश वर्मांना सांगितलं, त्यावेळी हे वाक्य त्यांनी अमित शहांना ठासून सांगितलं होतं आणि सांगितल्याप्रमाणे त्यांनी ही जागा जिंकूनही दाखवली. भाजपला दिल्लीत बहुमत मिळालं. स्वतः माजी मुख्यमंत्री arvind kejriwal, Manish Sisodia, Satyendra Jain असे मोठे नेते पराभूत झालेत. दिल्लीत आपच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. थेट माजी मुख्यमंत्र्यांना पराभूत करणं इतकंही सोपं नव्हतं, पण भाजपच्या एका शिलेदारानं ही कामगिरी करून दाखवली आहे. प्रवेश वर्मा यांनी arvind kejriwal यांचा 4,089 मतांनी पराभव केलाय. यामुळे दिल्ली विधानसभेत जायंट किलर म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातंय. डायरेक्ट केजरीवालांना पराभूत केल्याने त्यांच्या नावाची सगळीकडे चर्चा रंगली आहे. मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणूनही त्यांच्याकडे पाहिलं जातंय. पण प्रवेश वर्मा आहे तरी कोण? त्यांची आतापर्यंतची राजकीय कारकीर्द कशी राहिली हेच सांगतो या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. प्रवेश वर्मा हे मूळचे दिल्लीचेच. 7 नोव्हेंबर 1977 रोजी दिल्लीतच त्यांचा जन्म झाला. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री साहेब सिंग वर्मा यांचे ते पुत्र. राजकारणाचा वारसा त्यांना लहानपणापासूनच मिळाला. त्यामुळे लहानपणापासूनच राजकारणाची त्यांना आवड होतीच. शालेय जीवनातच त्यांची नेतृत्व क्षमता दिसून आली. ते वेगवेगळ्या सामाजिक कार्यांमध्ये भाग घेत असायचे. त्यांचं शिक्षण हे दिल्ली पब्लिक स्कूलमधून पूर्ण झालं आणि तिथल्या वादविवाद स्पर्धांमधून ते प्रसिद्ध झाले. प्रवेश यांनी दिल्ली विद्यापीठाच्या किरोरीमल कॉलेजातून आपलं BCom पूर्ण केलं आणि फोर स्कूल ऑफ मॅनेजमेंटमधून इंटरनॅशनल बिझनेसमध्ये MBAही केलं. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर वडिलांच्या पावलावर पाऊल टाकत त्यांनी राजकारणात प्रवेश केला. 2013मध्ये त्यांनी सक्रिय राजकारणात प्रवेश केला. प्रवेश वर्मा यांना 2009च्या विधानसभेतच पश्चिम दिल्ली लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची खूप इच्छा होती, पण पक्षानं त्यांना तिकीट देण्यास नकार दिला होता. त्यांचा विचार केला जाईल असं आश्वासन त्यांना मिळालं आणि यासाठी 2013 हे वर्ष यावं लागलं. प्रवेश वर्मा यांनी 2013मध्ये मेहरौली विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते योगानंद शास्त्री यांचा पराभव केला. त्यानंतर लगेचच 2014च्या लोकसभा निवडणुकीत पश्चिम दिल्ली लोकसभा मतदारसंघातून निवडणूक जिंकून ते खासदार झाले. पुन्हा 2019ची लोकसभा त्यांनी लढवली. यात त्यांनी काँग्रेसच्या महाबल मिश्रा यांचा तब्बल 5,78,000 मतांनी पराभव केला. हा दिल्लीच्या इतिहासातील आतापर्यंतचा सगळ्यात मोठा विजय मानला जातो. आक्रमक हिंदुत्ववादी नेता म्हणूनही त्यांची प्रतिमा आहे. त्यांचे वादग्रस्त वक्तव्यही अनेकदा चर्चेत असतात. यंदाच्या निवडणुकीत त्यांनी आप विरोधी जोरदार प्रचार केला होता. वर्मा यांनी केजरीवाल हटाव आणि देश बचाव अशी मोहीम सुरू केली होती. आप सरकारने वचनांची पूर्तता केली नाही म्हणून त्यांनी आपवर टीकाही केली. प्रचारात वर्मांनी दिल्ली सरकारची घसरलेली कामगिरी, दिल्लीतल्या प्रदूषणाच्या समस्या, महिला सुरक्षा आणि प्राथमिक सुविधांच्या विकासांवरून आपला धारेवर धरलं होतं. यमुना नदीच्या शुद्धीकरणाचं वचन आप सरकारनं पाळलं नाही म्हणूनही हा मुद्दा त्यांनी हायलाईट केला. दिल्लीच्या पर्यावरणाच्या मुद्द्यावरून त्यांनी केजरीवालांना कोंडीत धरलं होतं. मद्य धोरणातील घोटाळ्याच्या आरोपामुळे केजरीवाल आणि इतर मंत्र्यांना जेलवारी करावी लागली आणि आम आदमी पक्ष बॅकफुटवर गेला. भ्रष्टाचाराचा मुद्दा या निवडणुकीत वर राहिला.
शीश महल या arvind kejriwal यांच्या निवासस्थानामुळे ते जास्त ट्रोल झालेत. खरं तर यामुळेच आम आदमी पक्षाच्या प्रतिमेला मोठा तडा गेला आणि या सगळ्या मुद्द्यांचा फायदा उचलण्यात प्रवेश वर्मा यशस्वी झाले. लोकसभेत 2 वेळा प्रवेश करणाऱ्या प्रवेश वर्मांना 12 वर्षांनी विधानसभेची संधी मिळाली आहे आणि आता तर थेट मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत त्यांचं नाव आघाडीवर आहे. नवी दिल्लीतून त्यांनी विजय मिळवलाय. आता यात एक गंमत आहे. नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघातून विजयी होणारी व्यक्ती दिल्लीचं नेतृत्व करतो असं मागच्या गेल्या काही वर्षांचा इतिहास आहे. कारण केजरीवाल याच मतदारसंघातून 2013, 2015 आणि 2020 मध्ये निवडून आलेत. माजी मुख्यमंत्री शीला दीक्षितही एक वेळा या जागेवरतून निवडून आलेत आणि यंदाही प्रवेश वर्मा इथून जिंकलेत. यामुळे मुख्यमंत्री पदावर आता त्यांची वर्णी लागते का हे पाहावं लागेल, कारण मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतही त्यांचं नाव आघाडीवर आहे. जिंकून आल्यावर त्यांनी थेट गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली आहे. तिथं त्यांनी मुख्यमंत्री पदासंदर्भात चर्चा केली आहे असं म्हटलं जात आहे. यामुळे आता भाजपमध्ये येत्या काही तासात काय सूत्रे हलतात हे पाहावं लागेल. माजी मुख्यमंत्र्याला हरवलं, आता प्रवेश वर्मा दिल्लीचे येणारे मुख्यमंत्री होतील का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.